नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आकाशभेट भाग 4. जीवनाच्या प्रवाहाने एक वेग घेतला होता. एका निश्चित क्षणाच्या दिशेने हा सारा प्रवाह गतिमान होत होता. तो क्षण मीरा यांचं संपूर्ण आयुष्यच बदलवून टाकणारा होता. आज त्यांच्या मनात संमिश्र भावना दाटून आल्या होत्या. पॅरिसच्या घरात आजवर ज्या टेबलापाशी बसून साऱ्या प्रार्थना मीरा यांनी शब्दबद्ध केल्या होत्या, त्या टेबलापाशी बसण्याचा त्यांचा आज शेवटचा दिवस होता. सारी खोली एका अननुभूत अशा पावित्र्याने भरून गेली होती. अंतर्मुख अशा अवस्थेत मीरा त्या टेबलाशी बराच वेळ तशाच बसून राहिल्या. समोर त्यांच्या दैनंदिनीची पानं फडफडत होती. त्यांनी आत्तापर्यंत जे लिहिले होते ती सारी पानं वाऱ्याच्या एका झोताबरोबर उलटली गेली. आता त्यांच्या समोर होते एक कोरं पान, ज्यावर भविष्य लिहिलं जाणार होतं. केवळ त्यांचंच भवितव्य नाही, तर साऱ्या पृथ्वीचंच भवितव्य. कारण एवढ्या दिवसांच्या प्रार्थनेने, ध्यानाने, साधनेने त्या स्वतःच्या उरल्याच होत्या कुठे? त्या बनल्या होत्या पृथ्वीवरील समस्त जीवजातांच्या प्रतिनिधी. पर्जन्यवृष्टीसाठी आसुसलेल्या धगधगीत पृथ्वी मातेचे त्या जणू मूर्त रूप बनल्या होत्या. तप्त जमिनीवर पाण्याचा हलकासा शिडकावा व्हावा आणि ते पाणी क्षणार्धात जमिनीत मुरून जावे आणि अधिक पाण्याच्या आशेने त्याच जमिनीतून निश्वास बनून तप्त धूळ धग परत वर उसळावी. आता परतेन ते पर्जन्यवृष्टी बनूनच या आशेने. तशीच काहीशी आज मीरा यांची मनोवस्था होती. परमेश्वरी अस्तित्वाच्या अधूनमधून होणाऱ्या जाणीवेने, साक्षात्काराने काही काळ त्यांच्या मनात तृप्ती जरूर जाणवून जाई, पण त्या क्षणकालच टिकणाऱ्या अनुभूतीतून त्या परमेश्वर भेटीची आस अधिक तीव्र होई. असं सारं चालू होतं. ऐहिक म्हणता येतील अशा त्यांच्या साऱ्या वस्तू, त्यांचं राहतं घर पॅरिसमध्येच ठेवून त्यांना आता प्रवासाला निघायचे होते. त्या साऱ्यांचा त्यांनी निरोप घेतला.
या साऱ्या वस्तू या देखील ईश्वरी चेतनेचे आविष्करण करत असतात, हा होता त्यांचा अनुभव. आणि म्हणूनच त्या त्या वस्तूंची अतिशय व्यवस्थित काळजी घेत असत. वस्तूंची हेळसांड, मोडतोड, त्यांच्याकडे दुर्लक्ष हे त्यांना कधीच आवडत नसे. परंतु आज निरोपाच्या वेळी त्यांना हेही कळले होते की या ऐहिक वस्तूंमध्ये मन गुंतणे बरे नाही. भविष्यात काय लिहून ठेवले आहे हे त्यांना त्या क्षणी माहीत नव्हते आणि जाणून घेण्याची त्यांना इच्छाही नव्हती. येणारा भविष्यकाळ ऐहिकापासून अधिक निर्लिप्त, अधिक प्रकाशपूर्ण, अधिक प्रेमपूर्ण आणि परमेश्वराशी संपूर्णतया समर्पित असावा एवढीच त्यांची अभिप्सा होती. हा भौतिक प्रवास ही एका नवीन आंतरिक जीवन प्रवासाची सुरुवात ठरावी अशी त्यांची मनोमन इच्छा होती. मीरा यांना आता ओढ होती ती त्याला भेटण्याची. मनात भावना होती, मी ज्याला कृष्ण म्हणून संबोधते तो कृष्ण मला या भारत भेटीत गवसेल का? नुकत्याच उगवणाऱ्या सूर्याचा एक कोवळा किरण जवळच्या खिडकीतून आत डोकावला आणि गभीर आनंदाने त्यांचे मन पुन्हा एकदा भरून गेले. त्या लगबगीने उठल्या. आजच त्यांना त्यांच्या पतीसमवेत, पॉल रिचर्ड्स यांच्या समवेत प्रवासाला निघायचे होते. पॉल रिचर्ड्स यावेळी स्वतः भारतातील फ्रेंच वसाहतीतील निवडणूक लढवू इच्छित होते. पॉल आणि मीरा या दोघांचे भारताकडे येण्याचे उद्दिष्ट भिन्न असले तरीही दोघांना भारत भेटीची तीव्र ओढ लागली होती. जिनिव्हाला जाण्यासाठी ते दोघे समुद्रमार्गे निघाले होते. कागामारू या जपानी बोटीतून सफर करत असताना काहीतरी अघटित घडले असावे. तो तपशील आज आपल्याला ज्ञात नाही, परंतु आज आपल्याला ज्ञात आहे तो मीरा यांना त्या घटनेतून झालेला बोध. परमेश्वरी संरक्षक कवचाचा अनुभव त्यांना तिथे आला. अगदी भौतिकामध्ये सुद्धा क्रूरतेवर, हिंसेवर परमेश्वरी माधुर्याने, शांतीने, प्रेमाने समर्थपणे मात करता येते याचा अनुभव त्यांना आला होता. परमेश्वरी शक्तीची, त्याच्या सर्व समर्थतेची अभूतपूर्व जाणीव त्यांना या प्रसंगात झाली होती.
परमेश्वराच्या आश्वासक संरक्षक सोबतीमुळे त्या आता अधिकच आश्वस्त, निर्धास्त झाल्या होत्या. या संरक्षक कुशीत बोटीवरील सर्वांनाच त्या पांघरू पाहत होत्या. परमेश्वराच्या उबदार कुशीचा अनुभव घेणाऱ्या या लोकांमध्ये दिव्य चेतनेचा काही अंश जागृत व्हावा हीच होती त्यांची मनीषा. वरवर कितीही अशांती, अस्वस्थता, अंधकार, दुःख, अज्ञान असलं तरीही त्यातूनही मीरा यांना त्या प्रवाहाच्या खालून वाहणाऱ्या एका उबदार अंतःप्रवाहाची जाणीव होती. अतिशय प्रसन्न मनस्थितीत त्या जहाजाच्या डेकवर उभ्या होत्या. दृष्टी पोहोचेल तिथे त्यांना अथांग समुद्रच दिसत होता आणि दिसत होते त्या समुद्रावर डौलाने विहरणारे त्यांचे जहाज. त्या साऱ्याकडे साक्षीभावाने पाहत असताना त्यांना जाणवत होते की हे जहाज म्हणजे जणू परमेश्वराच्या वैभवाची ग्वाही देण्यासाठी तरंगत असलेले मंदिरच. त्यांच्यासाठी ते अद्भुत शांतीचे धामच बनले होते. आणि बरोबरच आहे, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती अशी अवस्था प्राप्त झाल्यावर घर काय, जहाज काय, एखादा अनोळखी देश काय, एखादा नवखा प्रांत काय, परमेश्वराच्या लेकराला हे विश्वची माझे घर हा अनुभव आला नाही तरच नवल. पाणी कापत जाणारे जहाज पुढे जात असताना त्याच्या मागे पाण्यावर प्रकाशरेषा उमटवते त्याप्रमाणे आपल्याकडून घडणाऱ्या भौतिकामधील अगदी छोट्यातल्या छोट्या कृतीमधून देखील परमेश्वरी अस्तित्वाच्याच खुणा दिसून याव्यात अशीच त्यांची अभिप्सा होती. परमेश्वराचे, त्याच्या दिव्य इच्छेचे आपण स्वतः प्रकाशदूत बनावे, निष्ठावान संदेशवाहक बनावे, यासाठी मीरा ईश्वराला आत्यंतिक तळमळीने विनवत होत्या. परमेश्वरी अस्तित्वाच्या नित्यनूतन होणाऱ्या जाणीवेने मीरा यांचं मन त्याच्याविषयीच्या कृतज्ञतेने भरून येत असे. अजूनही अव्यक्त, निर्गुण, निराकार, पण पडद्याआडून स्वतःच्या अस्तित्वाची सातत्याने जाणीव करून देणाऱ्या एका दिव्य अस्तित्वासमोर त्या मनोमन नतमस्तक होत असत.
कुरूपतेचं सौंदर्यात, अंधकाराचं प्रकाशात रूपांतर करणाऱ्या, अज्ञानातून ज्ञान आणि अहंकारातून चांगुलपणा उदयास आणणाऱ्या सर्वसमर्थ परमेश्वररूपी जादूगाराच्या किमयेचे त्यांना नवल वाटत असे. स्वतःच्या सीमित बुद्धीने उद्याची काळजी करत बसण्यापेक्षा परमेश्वराच्या इच्छेशी स्वतःची इच्छा जुळवून घेणे किती सुखदायक असते याचा अनुभव त्या हर घडी घेत होत्या. जीवनाच्या कक्षा विस्तारवणारा, क्षितिज रुंदावणारा हा अनुभव होता. अपूर्णतेने, अर्धवटपणाने भरलेल्या आजच्या या घडीला परिपूर्णत्व मूर्त स्वरूपात येणे ही अगदी अशक्यप्राय वाटावी अशी घटना आहे हे त्यांना जाणवले. तरीही परिपूर्णतेच्या दिशेने प्रयत्नशील राहणेही तितकेच गरजेचे आहे हेही त्यांना पुन्हा एकवार प्रतीत झाले. कधी त्यांच्याही मनावर अस्वस्थतेचे सावट दाटून येई, पण त्या अस्वस्थ क्षणांकडे अलिप्तपणाने, साक्षीभावाने पाहत असताना त्यांना एकदा जाणवले की अमुक एका प्रसंगात मी असे करायला हवे होते, असे वागायला हवे होते, असा विचार करत बसण्यापेक्षा आपले अस्तित्व त्या त्या प्रसंगात ईश्वराशी जोडलेले नव्हते म्हणून तेव्हा तसे घडले असा विचार करणे अधिक आवश्यक आहे. त्यांना जाणवले की सर्वाधिक गरज जर कशाची असेल तर ती त्या शाश्वत चेतनेशी अधिकाधिक निश्चित आणि पूर्णत्वाने एकत्व साधण्यासाठी प्रयत्न करण्याची. स्वतःच्या विचारवस्तूशी पूर्ण एकत्व ही काय गोष्ट असते याचा अनुभव त्यांना नुकताच आला होता आणि याचा पूर्णत्वाने आणि अधिक स्थायी असा अनुभव घेण्यासाठी साधनेला अधिक वेळ देणे आवश्यक आहे असं त्यांना जाणवून गेलं होतं. ही सुसंधी आपल्याला आता भारतात मिळेल ही भारत भेटीकडून त्यांची एक अपेक्षा होती. अर्थात जर आपण ईश्वराच्या आविष्करणासाठी सुयोग्य आहोत अशी त्याला आपल्याविषयी खात्री वाटत असेल तरच तसे घडेल हेही त्या जाणून होत्या. सध्याची त्यांची प्रगती ही जरी खूप वेगाने घडत नसली तरी ती लवकरच दोलायमानता संपवणारी असेल याची त्यांना पूर्ण जाणीव होती. कारण प्रवासाला निघाल्यापासूनच रोजच त्यांना उत्तरोत्तर वाढत जाणाऱ्या ईश्वरी हस्तक्षेपाची चढती वाढती जाणीव होत होती.
त्या विनवत होत्या, हे दिव्य गुरुदेवा, आम्हाला पृथ्वी तलावरील आमच्या जीवित कार्याची अधिकाधिक चांगल्या रीतीने समज यावी आणि ते कार्य फलद्रूप होण्यासाठी लागणाऱ्या आमच्यातील सर्व शक्ती, ऊर्जा, सर्व क्षमता सुयोग्य रीतीने उपयोगात आणता याव्यात यासाठी तू आम्हाला वरदान दे. आमच्या विचार, कृती, भावना आणि हृदयाच्या आंतरहृदयामध्येही तुझीच सार्वभौम उपस्थिती अभिव्यक्त व्हावी यासाठी मी प्रार्थना करत आहे. ही प्रार्थना मनातून प्रस्फुरित होत असतानाच त्यांना जाणवून गेलं की आता अशी विभक्तपणाने प्रार्थना करणंही दुरापास्त होत चाललेलं आहे. कारण आपल्या रूपाने नव्हे तर आपल्यामध्ये तोच जगतो. आपल्या बुद्धीने तो परमेश्वरच विचार करतो. आपल्या माध्यमातून तो परमेश्वरच या चराचरावर प्रेम करतो. मीरा यांना अधिकाधिक तीव्रतेने हे अनुभव येत होते. या एकत्वामुळे मुग्ध होऊन जावे असाच तो सारा अनुभव होता. मीरा यांनी आत्तापर्यंत गीता, धम्मपद यांचे चिंतन केले होते. योग आणि भक्तिसूत्र अभ्यासली होती. कैवल्य आणि ईशावास्य उपनिषद यांचा अनुवादही त्यांनी केलेला होता. भारताविषयी तेथील भावभोळ्या लोकांच्या ईश्वरप्रेमाच्या अनेक कथा, आख्यायिका त्यांनी ऐकलेल्या होत्या. इतकी समर्पणशील लोक, इतकी अध्यात्मसंपन्न लोक ज्या भूमीत राहतात त्या भूमीच्या दिशेने त्यांचे जहाज पुढे सरकत होते. भारतात येण्यापूर्वी कोलंबोतही त्यांनी एक दिवसाचा मुक्काम केला. श्रीलंकेच्या या भेटीत तेथील बौद्ध धर्मगुरू धर्मपाल यांचीही त्यांच्याशी भेट झाली. कोलंबोहून समुद्रमार्गे प्रवास करत धनुषकोटी येथे त्या येऊन पोहोचल्या. तेथून पुढे विल्लुपुरमला बोटमेलने आल्या. त्यांनी विल्लुपूरला गाडी बदलली आणि ती गाडी आता Pondicherry च्या दिशेने धावू लागली. गेली 4 वर्ष मीरा ज्यांच्या मानसिक आणि आध्यात्मिक संपर्कात होत्या त्यांना म्हणजे Sri Aurobindo घोष यांना त्या आज प्रथमच भेटणार होत्या. त्या सुवर्ण क्षणाची त्या अतीव आतुरतेने वाट पाहत होत्या. आज आता आपण इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.